हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर त्या दिवशी तर मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी टिफिन सर्व्हिस सुरू करणार आहे. तर त्याला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि आता दुपारचे 2:30 वाजलेले आहे. आता मी जस्ट फ्री झाले, म्हटलं चला व्हिडिओ तरी बनवूया, कारण की बाळ आणि मनस्वी घरामध्ये झोपलेले आहे, म्हणून मी बाहेर येऊन व्हिडिओ बनवते, कारण की त्यांना डिस्टर्ब नको व्हायला. बाळ तर थोडंसं कुजबूज जरी झाली तरी लगेच उठतं. साधं ग्लासला हा म्हणजे थोडासा जरी वाजला तरी तो उठून जातो लगेच, म्हणून मी बाहेर येऊन बोलते. आणि फॅन चालू, खूप गरमी आहे इकडं, कारण की बघू शकता खूप कडक ऊन पडलेलं आहे, खूपच कडक. इकडे आमचे कपडे सुकत आहे, आमचा बाहेरचा पोर्च असा आहे, कपडे सुकायला भरपूर अशी जागा आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि इथं मनस्वीच्या पप्पांनी मनी प्लांटचं लावलेलं आहे. ऑलरेडी आम्ही दुसऱ्या कुंडीत लावलेलं होतं, परंतु ते म्हणजे काढलं, म्हणजे तिथं अचानक काय झालं का तुटून आलं ते, तर मनस्वीच्या पप्पांनी यामध्ये ते मनी प्लांट लावून दिलं. तर चांगला रिस्पॉन्स म्हणजे तर मनस्वीच्या पप्पांचे फ्रेंडचे कॉल आले होते की आम्हाला टिफिन लावायचं आहे बुवा असं, म्हणून आमच्याकडे आता टिफिन 2-3 दिवसात सुरूच होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महाराजांच्या कृपेने लगेच आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला लगेच टिफिन पण भेटतं, ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की कसं आहे, टिफिन म्हणजे मी घरी बसून करू शकते. आता मनस्वी कशी, मनस्वी सकाळी स्कूलमध्ये जाते आणि ऑलरेडी आम्ही लवकर उठलेलंच असतो. मनस्वी जाते 7ला स्कूलमध्ये, तर 6 वाजेपासून चालूच असतं आवरणं वगैरे तिचं, त्यामुळे लवकर उठतं. आणि नंतर म्हटलं तर रिकामाच वेळ असतो दुपारच्या दरम्यान, कसं मग आपण सकाळी सकाळी स्वयंपाक होऊन गेला, बाकीचे कामं आपण दुपारी देखील करू शकतो. तर म्हटलं चला आता टिफिन सर्व्हिसच आपल्यासाठी योग्य आहे, कारण की मुलांना बघून आणि घर सांभाळून आपण ते करू शकतो. तर आता दुपारचे 2:30 वाजलेले आहे, मस्त मी निवांत बसलेले आहे, कारण की स्वतःसाठी पण म्हणजे कसं झोपता येत नाही मला, कारण की बाळ रात्रभर झोपू पण देत नाही, तरी देखील मला झोप येत नाही. म्हटलं चला आता आपण लॉग व्हिडिओ तरी बनवूया. तर टिफिन सर्व्हिसचे आता 2-3 जणांचे कमेंट आले, खूप छान खूप छान. आणि छान त्या व्हिडिओला देखील मी काय करणार आहे, कोणता व्यवसाय सुरू करणार आहे, त्या व्हिडिओला देखील चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. फ्रेंड्स, 2-3 दिवसात तर मेस सुरूच होईल, परंतु त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे थोडं माझ्याकडे छोटे छोटेच कढई आहेत. तर म्हटलं आता त्यासाठी भरपूर अशी भांडी पण लागणार आहे, कारण की टिफिन देखील आपलेच असणार आहे. त्यांच्याकडे काही टिफिन नाही आहे, ते आपल्याकडच्याच टिफिनमध्ये त्यांना टिफिन द्यावं लागत जाणार आहे. तर सर्वप्रथम खरेदी म्हणजे सगळ्यात पहिले मला टिफिन, त्यासाठी कढई, बाकी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी. आता माझ्या लग्नात कसं कढई वगैरे ते एक कढई, बाकी पातेले वगैरे तर आहेत, परंतु खूप मोठ्या साईजचे नाही आहे. तर मग म्हटलं तर 6 टिफिन आहेत, तर 6 व्यवस्थित असा स्वयंपाक बनवू शकतो. अशी भाजी एका कढईत बनवता आली पाहिजे पूर्ण 6 जणांची. तर अशा पद्धतीची मोठी कढई घेऊन यायची आहे. तर मग आता मी साहित्याची लिस्ट करणार आहे, काय काय मला साहित्य लागणार आहे ते आहे. ऐनवेळी कसं प्रॉब्लेम नको, छोट्या छोट्या पातेल्यांमध्ये नाही बनवत बसू शकतो. म्हणजे मोठे एकदाच मोठं आणलं वस्तू तर कसं कालांतराने टिफिन जरी वाढले तरी काही प्रॉब्लेम नाही. अशी मोठ्या साईजची मी कढई घेऊन येणार आहे आणि भांडे आणणार आहे. तर मी तो व्हिडिओ नक्कीच बनवेन मी काय काय आणले ते, कारण की मला आता खूप गोष्टींची आवश्यकता आहे. मनस्वीच्या पप्पांना बोलले सर्वप्रथम आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या आणणंच गरजेचं आहे. आपण निर्णय तर घेतला आहे, परंतु आधी त्या गोष्टी आपल्या घरात असणं देखील गरजेचं आहे. तर ते पण म्हटले की आपण घेऊन येऊ. मग त्यासाठी अगोदर बाळाला तरी नेऊ शकत नाही, मग आईला बोलून घेईन आणि आई आल्यानंतर मी ते खरेदीला जाईन. तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल. मी तिथं तर मेन म्हटलं तर लिस्ट करणं मला गरजेचं आहे, कारण की कसं आपण दुकानात गेलो अरे काय घ्यायचं काय घ्यायचं हेच विसरून जातो. सगळ्यात पहिले म्हटलं तर टिफिन आणि कढई खूप महत्त्वाचे आहे. ते साहित्य मला आणायचं आहे आणि ते तुम्हाला नक्कीच दाखवेल मी काय काय आणले आहे ते. तर टिफिन सर्व्हिस तर सुरू करणार आहे, परंतु त्यामध्ये एक मोठं म्हणजे कसं की मला अनुभव नाही या गोष्टीचा. पण मी मनस्वीच्या पप्पांना पण विचारलं की तुम्ही जेव्हा मेसमध्ये होते, कारण की ते मेसचंच खायचे, भरपूर वर्ष त्यांनी मेसमध्येच जेवण केलेलं आहे. तर आपण मेस म्हणून नाही तर घरगुती टिफिन सर्व्हिस देणार आहे असं आहे. परंतु त्यांना मी विचारत असते कंटिन्यू, का हो तुम्हाला काय भेटायचं, कोणती भाजी भेटायची, कारण कसं अनुभव नसतो ना, आपण काय द्यावं काय नाही हे गोष्टी माहिती असल्या म्हणजे आपण परफेक्ट देऊ शकतो. त्यामध्ये तू एवढे घरात आपल्यासाठी रेग्युलर स्वयंपाक बनवतेस, मग पाहुणे आल्यानंतर जसे तू आपल्याकडे 10ही पाहुणे आले तरी तू ॲडजस्ट करते, तर मग तुझ्यासाठी 5-6 माणसं तर काहीच नाही. कारण की मी भरपूर वेळा असा अनुभव घेतला आहे, भरपूर पाहुण्यांचा मी स्वयंपाक एकटीने बनवलेला आहे. तर मग अनुभव तर आहेच. ते म्हणतात तू ऑलरेडी छान स्वयंपाक बनवते तर दुसऱ्यांनाही छान खाऊ घालू शकते. तर म्हटलं चला आता नवऱ्याकडून काय म्हणता थाप भेटलेली आहे चांगल्या प्रकारची, तर आता घेऊयाच उडी. आणि मला खरंच अनुभव नाही आहे, परंतु मी तुमच्यासोबत एक एक गोष्ट नक्कीच शेअर करणार आहे, कशा पद्धतीचं मी जेवण देते, म्हणजे रेसिपी तर नक्कीच बनवणार आहे, काय काय देते ते टिफिन सर्व्हिसमध्ये. तर मग म्हटलं आता पहिले साहित्य आणणं खूप गरजेचं आहे, कारण की राहिलेले 2च दिवस, कारण की 2 दिवसात टिफिन सुरूच होणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे सामान घेऊन येणं खूप गरजेचं आहे. तर आता मनस्वीच्या पप्पांना जसं वेळ भेटेल तसा आम्ही जाऊ सामान आणण्यासाठी. तर चला अनुभव आम्हाला देखील अनुभव येईल का टिफिन सर्व्हिस म्हणजे काय, कारण की आपण तर घरगुतीच खातो. टिफिन सर्व्हिस लावायची कोणा टिफिनमध्ये मेस लावण्याची कधी गरज पण पडलेली नाही. मी यांना खूप वेळा सांगायचे का मला आहे ना मेसमधलं आणा ना खायला, कारण की हे म्हणायचे का मेसमध्ये असं भेटायचं तसं जेवण भेटायचं, खूप वेळ तब्येत पण खराब होऊन जायची ते मेसचं जेवणामध्ये. यांना मी सांगितलं की एकदा तरी टिफिन घेऊन येते, म्हणतात ते तुला आवडणार देखील नाही आहे, तर तू त्यापेक्षा आपल्याच माणसांना जर टिफिन सर्व्हिस देते तर मग छान प्रकारचंच बनवून घाल, का म्हणजे त्यांना वाटलं नाही पाहिजे की हे मेसचं जेवण सारखंच आहे सेम.
तर मी नक्कीच घरगुतीच बनवणार आहे आणि ते तुम्हाला देखील दाखवणार आहे कशा पद्धतीचं बनवलं. तर फ्रेंड्स, मेससाठी मी काय काय साहित्य आणणार आहे त्याचा व्हिडिओ मी नक्कीच दाखवणार आहे. तर आत्ताचा व्लॉग मी फक्त तुमच्यासोबत काय अनुभव कसं काय शेअर करत होते. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.